नमस्कार, मराठवाडा सतर्क न्यूज मध्ये स्वागत आहे. अंबड तालुक्यात वाळू माफियांची निर्ढावलेली मुजोरी, तहसीलदारांच्या पथकावर जीवघेणा हल्ला आणि चाळीस किलोमीटरच्या थरारक पाठलागानंतर महसूल प्रशासनाची धाडसी कारवाई. अंबड तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीविरोधात महसूल प्रशासनाने मोठी कारवाई केली. तहसीलदार विजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने हस्तपोखरी परिसरात वाळूने भरलेला ट्रॅक्टर पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी ट्रॅक्टर मालक सुरजीत खंडेकर घटनास्थळी पोहोचला आणि अधिकाऱ्यांना थेट धमक्या दिल्या, पुढे आलात तर अंगावर ट्रॅक्टर घालून चिरडून टाकीन. एवढ्यावरच थांबून न राहता त्याने ट्रॅक्टर पळवण्याचा प्रयत्न केला. तहसीलदारांच्या पथकाने हार मानता पारनेर तांडा, नांदी, पिंपळगाव मार्गे तब्बल चाळीस किलोमीटर पाठलाग केला. अखेर कर्जतजवळ ट्रॅक्टर पलटी झाला आणि तो जप्त करण्यात आला. या प्रकरणी कलम तीनशे सात खुनाचा प्रयत्न, कलम तीनशे त्रेपन्न शासकीय कामात अडथळा, कलम तीनशे एकोणऐंशी वाळू चोरी, कलम पाचशे सहा जीवे मारण्याची धमकी. याशिवाय महसूल संहितेनुसार वाहन जप्त व दंडाची तरतूद आहे. ही कारवाई जिल्हाधिकारी अशिमा मित्तल, अतिरिक्त जिल्हाधिकारी रीता मित्रेवार आणि उपविभागीय दंडाधिकारी उमाकांत पारधी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. यावेळी बदनापूर तहसीलदार, अंबड पोलीस व स्थानिक ग्रामस्थांनी मोलाची मदत केली. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली असून प्रशासनाने स्पष्ट केले आहे की वाळू माफियांना कोणतीही गय केली जाणार नाही. ही धाडसी कारवाईबद्दल तुमचे मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंबड तालुक्यातील काही गावामध्ये चोरटी रेती वाहतूक होत असल्याबाबतची गोपनीय माहिती मला मिळालेली होती. त्या अनुषंगानं आमच्या तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यामार्फत आम्ही पाहणी करण्याकरता यापूर्वीच आदेशित करण्यात आले होते. मंडळ अधिकारी धनगर पिंपरी यांनी मागच्या दोन तीन दिवसापूर्वी जाऊन स्थळपाहणी केलेली आहे. स्थळपाहणी करत असताना एक रेतीचो ट्रॅक्टर धारक गाडी रेतीची गाडी न थांबता खाली करून पळून गेलेला आहे. त्याची आम्ही माहिती सुद्धा घेतली. नंतर माहिती घेऊन आम्ही त्याच्यावर आम्ही पाळत ठेवून होतो. तर आज रोजी दुपारी बाराच्या आसपास आमची महसूलची दोन तीन टीम आम्ही तयार केलेल्या होत्या. त्या टीमपैकी एका टीमला रेती उत्खनन करणारा एक ट्रॅक्टर सापडलेला होता. त्या अनुषंगाने मग मला त्यांनी फोन केला की असा असा ट्रॅक्टर सापडलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला मदत लागेल. मग आम्ही त्यांच्याकडे जात असताना हस्तपोखरी या शिवारात जात असताना आम्हाला हस्तपोखरीच्या आसपास एक दुसरा ट्रॅक्टर रेतीने अवैधरित्या घेऊन येत असलेला दिसला. आम्ही त्याला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली. त्याच्याकडे कोणत्याही प्रकारच्या पावत्या नव्हत्या. त्यामुळे आम्ही ती रेती जप्त केली. त्या ठिकाणी एक आमच्या टीममधील तलाठींना त्या त्या ठिकाणी बसवलं आणि आम्ही पुढील पथकाला मदत करत जात होतो. मग ते त्यांना मदत घेऊन येत असताना दरम्यानच्या का कालावधीमध्ये सदर ट्रॅक्टरचा मालक खंडेकर म्हणून आहे, सुरजित खंडेकर, या सुरजित खंडेकर यांनी आमच्या तलाठ्यांना धक्काबुक्की करून तो ट्रॅक्टर त्यांच्या ताब्यातून पळव पळवला. मग नंतर मला फोन आल्यानंतर मी आणि तलाठी गायकवाड हे मोटरसायकलवर पारनेर तांड्याच्या मधून आम्ही त्याच्या मागं पाठीमागं पांदन रस्त्याने पळत होतो. अत्यंत बेदरकारपणे तो ट्रॅक्टर चालवत होता. शेतीतून कुठून कोणत्याही धुऱ्यावरून किंवा शेतीतून चिखलातून तो ट्रॅक्टर हे करत होता. आम्ही काही पाठलाग त्याचा सोडला नाही. असंच करत असताना तो किनगाव पाटीद्वारे मेन हायवेला लागला. हायवेला लागल्यानंतर आम्ही मोटरसायकल होतो. आम्ही त्यांना थांबवण्याची विनंती सुद्धा केलेली होती, परंतु तो एवढ्या मस्तीमध्ये होता की तो आम्हाला हातवारे करून तुम्ही बाजूला व्हा, नाहीतर आम्ही तुम्हाला चिरडून टाकू अशा पद्धतीचं ते बोलत होतो. मग आम्ही त्याला परत थांबण्याची विनंती केली तर तो न थांबता डायरेक्ट आमच्या अंगावरती जीव घेण्याच्या उद्देशानं आमच्या अंगावरती तो पाच ते सहा वेळेस अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. नंतर आम्ही काळाचा म्हणजे सदरील त्यांची मानसिकता पाहिल्यानंतर आम्ही त्याचा फक्त पाठलाग करायचं ठरवलं आणि असाच पाठलाग करत करत तो एवढ्या जोरदार बेदरकारपणे आणि जोरात गाडी चालव म्हणजे ट्रॅक्टर चालवत होता की आम्हाला आमची भीती वाटायची आणि पुढच्या वाहनाची सुद्धा भीती वाटत होती. आम्ही त्याला वारंवार सांगत होतो आणि त्याची व्हिडिओ चित्रीकरण सुद्धा आम्ही केलेलं आहे. तो धनगर पिंपळगाव या गावातून नदीमधून शेतामधून कर्जत शिवारामध्ये गेला आणि कर्जत धनगर पिंपरीमध्ये आम्ही गावातील काही युवक होते आणि काही लोक होते, त्यांना मदतीसाठी विनंती केली तर ते लोक आमच्या सोबत आले. पुढे जाऊन आम्ही त्याचा पाठलाग करत होतो. पाठलाग करता करता धनगर पिंपरी आणि कर्जतच्या शिवावर तर त्याचा ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी खाली पलटी खाली असताना आम्ही तिथे पोहोचलो तर आम्हाला बघून तो ट्रॅक्टर तसाच चालू स्थितीत ठेवून तो पळून गेला. नंतर आम्ही तो बंद केला. ते पळत असताना सुद्धा आम्ही व्हिडिओ घेतलेले आहेत. आम्ही गेलो. मग नंतर दरम्यानच्या कालावधीमध्ये हेच आम्ही पाठलाग करत असताना जवळपास चाळीस किलोमीटर आम्ही पाठलाग केलेला होता. पाठलाग करत असताना पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांना सुद्धा फोन केला, त्यांनी टीम पाठवली. त्यानंतर पुढे बदनापूरमध्ये पळून जाण्याची शक्यता वाटल्यामुळे आम्ही तहसीलदार बदनापूर यांना सुद्धा बोलवलं, मदतीसाठी बोलवलं. ते सुद्धा तात्काळ गाडी आणि त्यांची टीम घेऊन पळून येत होते. त्यानंतर पोलीस निरीक्षक बदनापूर सुरवशी यांना सुद्धा आम्ही फोन केला होता. त्यांनी सुद्धा टीम रेडी ठेवली होती, परंतु त्यांच्या टीमची आम्हाला आवश्यकता नंतर पडली नाही. आमची अ, बाकीची इतर जे टीम होत्या ते आलेल्या होत्या. दरम्यानच्या काळात आम्ही तिथे गेलो, पलटी झालेलं ट्रॅक्टर काढलं गावकऱ्याच्या मदतीनं आणि ते घेऊन अ, धनगर अ, पिंपळगाव मार्गे आम्ही किनगाव अ, किनगाव झोपडी आणि मार्डी मार्गे आता तो ट्रॅक्टर आणून आम्ही या कार्यालयात लावलेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये दुसरा जो ट्रॅक्टर आहे तो सुद्धा आम्ही तो पकडून आमच्या दुसऱ्या टीमनं या ठिकाणी लावलेला आहे. हे करत असताना जो अ, सुरजित खा.